हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर मी केलेली आहे फराळाला सुरुवात. आजचा दिवस जो आहे तो लक्ष्मी आगमनाचा आहे, गौरी आगमनाचा आहे. आणि आजच्या दिवशी गौरी आगमनाच्या दिवशी भरपूर सारी कामं असतात आपल्याकडे, पण त्या अगोदर सर्वात महत्त्वाचं काम जे आहे ते म्हणजे गौरीसाठी आपल्याला थोडंफार तरी फराळाचं बनवावं लागतं.
अर्धा किलोची काढू ना शेव आपण, दोन पुड्याचं नाही करायला. हो, चालेल.
तर मीच सुरुवात केलेली आहे. म्हटलं चला नैवेद्यापुरते का होईना पण पाच पदार्थ आपले बनवून घेऊया. तर त्यासाठी मला खूप बनवायचे होते अगोदर, पण नाही जमलं मला. तर त्यासाठी मी गोड पदार्थ म्हटलं तर आपले बुंदीच्या लाडूपासून तयारी केलेली आहे. आणि मुलांना तर काहीच गोड आवडत नाही जास्त, त्यासाठी हां गोड पदार्थामध्ये म्हटलं gulab jamun आणि चिवडा मात्र आवडतो, चकलीही आवडते. तर चकलीचं मात्र दळण वगैरे आणलेलं नव्हतं लवकर, तर त्यासाठी ते सुद्धा राहिलेलं आहे.
आमच्या टाक.
हे मुलांची मदत घेतलेली आहे. तर एकानं बघा इथं काय केलेलं आहे, बेसन पीठ काढलेलं आहे, शेव काढण्याची तयारी इथं केलेली आहे. आणि एकीकडे मी बुंदी काढत आहे, एकीकडे चाचणी करायला टाकलेली आहे. तर मल्टीटास्किंग कामं आज करायची आहेत आपल्याला. तसे कामं केल्याशिवाय आपले कामं आवरणारच नाही येतं. त्यासाठी हे कामं मी मुलांना काही दिलेली आहेत, मी काही केलेली आहेत. आणि त्यामध्ये आपल्या गॅसचा सुद्धा प्रॉब्लेम झालेला आहे. तर गॅसही काय होत आहे, एकदम कमी फ्लेमवर चालत आहे. त्याला बघितलं पण त्याला काहीतरी चेंज करावं लागतं. इथं बघा सुदर्शननं काय केलेलं आहे, शेवची तयारी केलेली आहे, म्हणजे चिवड्यासाठी शेव बनवायची आहे त्याची तयारी केलेली आहे.
गेलंस ना बाहेर तो
इथे मी चाचणी आली का ती बघत आहे पाण्यामध्ये. तर चाचणी कशी येते ती मी तुम्हाला दाखवते. ज्यावेळेस आपण थंड पाण्यामध्ये चाचणीचा दोन तीन थेंब ज्यावेळेस टाकतो त्यावेळेस चाचणीची गोळी बनायला पाहिजे. ज्यावेळेस गोळी बनते ना त्यावेळेस आपली चाचणी पूर्ण तयार होते. ते बघा दिसत आहे, एकदम बारीक घेतलेली आहे, मी जास्त घेतलेलं नाही आहे कारण जास्त पण पाण्यामध्ये तसंच राहतं.
टिमलं नाही का बरोबर त्यानं?
मग त्यासाठी हे बघा एकदम बारीक जी गोळी तयार झालेली आहे ना तशी गोळी मोठी जरी आली ना, तुम्ही जास्त जर ज्यावेळेस चाचणी घेता ना त्यावेळेस मोठी गोळी बनते. मी एकदम म्हणजे थोडीशी टाकली होती त्यावेळेस ही छोटी गोळी तयार झालेली आहे. तर अशी गोळी किंवा एकदम चिकट अशा तारा तुटतील त्यावेळेस चाचणी येते, पण जी तारा तुटतात ना ती रव्याच्या गोळ्यासाठी लागते आणि ह्याच्या गोळ्यासाठी मस्त कडक चासणी लागते जरा, आणि एकदम जास्त कडक झाली तर त्यामध्ये तर तुम्हाला एकदम शॉर्टमध्ये थोडं थोडं सर्व दाखवणार आहे, जास्तीचं काही नाही आहे, कारण आज दुसरे पण भरपूर कामं होते. तर इथे बघा मी काय केलेलं आहे, बुंदी काढून घेतलेली आहे, एकीकडे चाचणी घेतलेली आहे, दुसरीकडे सुदर्शननं शेव हे केलेले आहे, शेवची कणिक तयार केलेली आहे. आणि इथे आदित्यनं काय केलेलं आहे, आदित्यनं कणिक मळण्यापासून गुलाबजामुन तयार करण्यापासून तळेपर्यंत त्यानंच सगळी प्रोसेस केलेली आहे. मी फक्त त्याला दोन चार जी जामून आहेत ना ते फक्त वळू लागलेले आहेत, बाकी त्यानं सर्व जामून तयार केलेले आहेत. आणि शेवचं मात्र मिस्टेक बिघडलेली आहे आपली, का तर ती नवीन जे आपण सोऱ्या आणलेला आहे ना त्याच्यामध्ये एवढं काही आपल्याला व्यवस्थित जमलेलं नाही आहे.
काय झालं?
त्याला एकदम सॉफ्टली कणिक लागते आणि कणिक मुलांनी मळली होती.
आणायचं दुसऱ्या चाऱ्या मग.
मी त्याला ट्राय केल्यानंतर थोडीशी
हां, काय करायचं फोन जर नाणे
हम्म.
एकदम लूज प्रमाणामध्ये केली, त्यावेळेस अशी जमलेली
गेला
नाम्याला लयच पुढं पुढं करायची सवय लागली रे.
आहे. आणि अगोदर मात्र त्यामधून बाहेर येऊ लागली सर्वच, आणि ते नवीन असल्यामुळे त्याची आपल्याला काही एवढी सिस्टम जमलेली नाही आहे.
आणि पुन्हा हे नाणे म्हणली मला यायचं, म्हणलं का जात काम म्हणलं ते अर्धा हे आणायचं
तर चला असो, जशी आली तशीच आपण तयार केलेली आहे.
वेगळंच राजकारण आहे बाबा तुमच्या इथं.
असो एखाद्या वेळेस थोडं
काय आमच्या इथं मग?
नाही आमच्या
वेडवाकडं खायचं आणि कसंही केलं तर आपणच खातो. तर हे बघा, ह्याला जास्त कमी जर झालं ना तर हे असं होतं बघा, आणि थोडंसं व्यवस्थित जमलं तर व्यवस्थित येते हे ना,
बस बस बस.
सांब राहिली काय की पुन्हा ते
तर एवढ तरी पण एवढी परफेक्टली आपल्याला ह्यांना जमत नाही आहे. तर चला असं ज्याचं काम त्यालाच येतं, आपल्याला पण ते म्हणजे सवय नसल्यामुळे की काय, हे पहिल्यांदाच आपण हातात घेतलेलं आहे.
काय बोलते व्हिडिओ काय करतो
आणि छोट्याशा जे आपण म्हणतो ना आपल्या हातातलं हत्यारसुद्धा आपल्याला काम करण्यासाठी चांगलं पाहिजे, तसं झालेलं आहे.
कांदे नाही चिरले, खोबरं नाही चिरलं.
इथं gulab jamun जे आहेत ते पाकामध्ये टाकून घेतलेले आहेत मी. शेव जी आहे ती तयार झालेली आहे आपली. आणि इथे बुंदीमध्ये सर्व चासणी मी मिक्स करून घेतलेली आहे. आणि इथं लाडूसुद्धा आता बांधून घेत आहे मी. बुंदीच्या लाडूची एकदम म्हणजे सर्व परफेक्ट वस्तू जमल्या. परफेक्ट जर वस्तू जमल्या तरच आपल्याला बुंदीचे लाडू व्यवस्थित बांधता येतात, नसता मग खूप परेशान करतात. आणि ते जास्त करून आपल्याला गरम आहेत तोपर्यंतच बांधता येतात. आणि ज्यावेळेस याला एकदम चासणी किलोची सवयी चासणी लागते, ह्या प्रमाणामध्ये सुद्धा एखाद्या वेळेस चासणी लागते. मला तर ह्याचं परफेक्ट प्रमाण अजूनही जमत नाही आहे. मी काय करते, कधीही मला चासणी घेऊ द्या, मला प्रत्येक वेळेस चासणी थोडी तरी कमीच पडते आणि थोडी तरी मी एक्स्ट्राची करून टाकतेच नंतर, त्यावेळेस कुठेतरी मला हे परफेक्ट जमतात. पण जमतात पण कसे, मी आत्ता सांगितल्याप्रमाणे मला एक्स्ट्रा चासणी याला एकदा दोनदा तरी घ्यावाच लागते. तर चला असो, मी ते लाडू बांधलेले आहेत, तुम्हाला कसे जमतात ते बघा, पण मला जमतात, थोडेसे मागे पुढे करून का होईना पण जमतात. फक्त चासणी वगैरे परफेक्ट प्रमाणामध्ये घेते मी, फक्त कमी जास्तीचं प्रमाण थोडंसं माझ्याकडून मागे पुढे होतं, तर ते कसं कळतं आपल्याला, तर ते फक्त चासणी ज्यावेळेस गोळा आपला बसत नाही त्यावेळेस समजायचं की चासणी आली नाही, आणि ज्यावेळेस लगेच कोरडपट होऊन जातं, आपल्याला गोळा बांधता येत नाही, त्यावेळेस समजायचं की चासणी आपल्याला कमी पडलेली आहे. असं इथं मी काय केलेलं आहे, कांदा, खोबरं आणि थोडीशी डाळ तळून घेतलेली आहे. सर्व मसाला, लाल तिखट, मीठ आणि चवीपुरती हळद मिक्स करून हे जी सर्व तिखट मीठ आहे ना मिक्स केलेलं आहे आणि सर्व जे आहे ते आपल्याला चिवड्यात टाकायचं आहे, त्यासाठी केलेलं आहे. आणि सर्व व्यवस्थित मिक्स झालं की जे पण आपण पोहे तळून घेतलेले आहेत, शेव तळून घेतलेले आहे, शेंगदाणे तळून घेतलेले आहेत, मसालासुद्धा तयार करून घेतलेला आहे आणि तो सर्व ह्या लह्यामध्ये मिक्स करायचा. शक्य असल्यास मोठं भांडं असल्यास आपण काय करायचं, ह्या लह्यालासुद्धा फोडणी देऊन घ्यायची, म्हणजेच लह्या जास्त कडक होतात आणि बिना फोडणीच्या टाकल्या ना थोड्या नरम होतात. पण माझ्याकडे मोठं भांडं नाही आहे फोडणी देण्यासाठी, त्यामुळे मी असंच मिक्स करून घेते. आणि जसं आपण फरसाण मिक्स करून खातो ना त्या पद्धतीमध्येच होतं होतात, पण एखाद्या वेळेस लह्यामध्ये मिस्टेक असेल तर थोड्याशा नरमसुद्धा पडतात आणि ज्यावेळेस नरम पडतील त्यावेळेस आपण ह्याला गरम करू शकतो. पण आपण सर्व मोठं भांडं असेल तर करू शकतो, नसेल तर मग आपल्याला हे असंच करावं लागतं. तर असो, मी ह्याला बऱ्याच वेळ चांगलं मिक्स होईपर्यंत हलवून घेतलेलं आहे. खालचं वरी वरचं खाली हे पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे हे पूर्ण मिश्रण जे आहे ते एकजीव तयार होतं आणि आपला चिवडा तयार होतो.
हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर हे बघा, मकराची तयारी चालू आहे आणि आता साडेपाच वाजलेले आहेत. आपल्याला सहा वाजायच्या आत गौरी आवाहन करून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला पटकन मी रांगोळी वगैरे तयार करून घेते आणि भेटते तुम्हाला नंतर. तर चला, एक एक आता पटपट आवरायचं आहे. मुलगी.
तर आजच्या दिवशी दा जेवढं पण आपलं दार आहे पूर्ण अंगण वगैरे आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. अंगणात रांगोळी काढून घ्यायची आहे. तुळशीच्या जवळ आपल्याला रांगोळी काढायची आहे, दरवाजात रांगोळी काढायची आहे आणि सर्व दरवाजा अंगण आपलं सुशोभित करायचं आहे. आणि आपल्याला गौरी जे आहेत ते आपल्याला आपल्या तुळशीपाशी तुळशीपासून मधी न्यायचे आहेत. मधी नेते वेळेस आपल्याला काय करायचं आहे, त्याची पूजा करायची आहे. एका चौरंगावरती मांडायचे आहेत आणि त्यांची व्यवस्थित हळदी कुंकू अक्षता वस्त्र करायचं आहे आणि आरती वगैरे करून आपल्याला मधी घ्यायचे आहेत. मधी ठेवायच्या अगोदरसुद्धा इथं आपल्याला एक हे ठेवायचं आहे, वस्त्र टाकायचं, त्यावरती आपल्याला एक माप ठेवायचं आहे. मापामध्ये धान्य ठेवायचं आहे. धान्य ओलांडून, धान्याचं माप ओलांडून आपल्याला गौराई जी आहेत त्यामध्ये आणायचे आहेत.
तर त्यासाठी मी इथे पूर्ण रांगोळी वगैरे जी आहे ती काढून घेतलेली आहे. तसेच आज गौराईचे पावलं काढायचे आहेत आपल्याला, लक्ष्मीचे पावलं काढायचे आहेत. हळदी कुंकाने सुद्धा काढायचे, रांगोळीने सुद्धा काढायचे. आजच्या दिव आम्ही तर जास्त करून रांगोळी रांगोळीनंच काढून घेतो. जास्त आमच्या इकडे हळदी कुंकाने काढत नाहीत, रांगोळीनं काढतात. आणि हळदी कुंकाचे जे आहे ते हाताचे छापे देतात, जेणेकरून आपण ते लक्ष्मीपूजनाच्या वेळेस किंवा मध्ये आणते वेळेस फक्त हाताचे आपण थापे देतो आणि पावलं जे आहेत ते आपण रांगोळीच्या साच्यानंच काढतो किंवा हाताने काढले तरीही चालतात. तर चला, माझी इथे रांगोळी जी आहे दारातली ती पूर्ण तयार करून झालेली आहे. इथे मी तुळशीपाशी चौरंग ठेवलेला आहे. चौरंगाच्या भोवतीसुद्धा रांगोळी काढून घेतलेली आहे. तुळशी तुळशीच्या भोवतालीसुद्धा मी रांगोळी थोडी थोडी काढून घेतलेली आहे. मध्ये ज्या ठिकाणी आपल्याला पूजा करायची आहे त्या ठिकाणी सुद्धा जिथे आपण राशीमध्ये लक्ष्मी बसवणार आहेत, म्हणजे आपल्या लक्ष्मी उभा करेपर्यंत जिथं आपण ठेवणार आहेत तिथे सुद्धा काय करायचं आहे, व्यवस्थित रांगोळी काढाय काढायची आहे. तिथपर्यंत आपल्याला लक्ष्मीचे पावलं काढायचे आहेत आणि त्याच्यामध्ये सुद्धा हळदी कुंकाचे हे टाकायचे आहे, हळद कुंकू टाकायचे आहेत आणि पूजा आरती आपल्याला करून घ्यायची आहे. रांगोळीचं काम मात्र प्रतीक्षा घरी असली की प्रतीक्षा करत असते. प्रतीक्षा नसल्यामुळे मला आता पूर्णच रांगोळीचं काम करावं लागलं, त्यामुळे मी घाईघाई केलेलं आहे. तर चला, इथे रांगोळी वगैरे काढून झालेली आहे. सर्वांनी आम्ही हळदी कुंकू वगैरे देऊन घेतलं आणि तर इथे सर्व हळदी कुंकू देऊन झालं की इथं काय केलेलं आहे, आपण माप ओलांडून गौरीला मध्ये घेतलेलं आहे.
तर चला इथं काय केलेले आहे, आरती वगैरे आपण करून घेतलेली आहे आणि इथे गौरीचं मकर सुद्धा मुलांनी बांधून घेतलेलं आहे. इथं बघा हा छोटा मकरामध्ये किती छान खेळत आहे मस्त. सगळेजण आम्ही इकडे आरतीमध्ये गुंग आहेत आणि हा मात्र इथे एकटाच खेळत आहे. तर इथं आम्ही गौराई वगैरे बसून घेतलेले आहेत आणि हा आगमनाचा व्हिडिओ जो आहे तो पूजनाच्या दिवशी येत आहे, तर त्यामुळे राहिलेला व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला उद्या येईल. आजचा व्हिडिओ इथपर्यंतच आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच जाता जाता लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि ओम नमः शिवाय.